शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमामधून बचत गटांची स्थापना करण्यात आली आहे. दरम्यान बचत गटांचं कामकाज सक्षमपणे सुरू आहे असं प्रतिपादन राहुरी तालुक्यामधील देवळाली प्रवरा नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी सुनील गोसावी यांनी केलंय. ते जळगाव इथून अभ्यास दौऱ्यासाठी आलेल्या महिलांच्या सत्कार समारंभ प्रसंगी बोलत होते. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमामधून बचत गटांची स्थापना करण्यात आली आहे. बचत गटाचं कामकाज सक्षमपणे सुरू असल्याचं प्रतिपादन राहुरी तालुक्यामधील देवळाली प्रवरा नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी सुनील गोसावी यांनी केलंय. जळगाव इथनं अभ्यास दौऱ्यासाठी आलेल्या महिलांचा सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती कार्यालयीन अध्यक्ष बन्सी वाळके, विभाग प्रमुख मुकुंद धूस, जळगाव येथील मनोज सोनवणे, चाळीसगाव येथील क्षेत्रीय समन्वयक चेतन तलवारे, सीएमआरसी अध्यक्ष श्रीमती पुष्पा धनोटे, क्षेत्रीय व्यवस्थापक वैशाली देशपांडे, महेश आबूज, लेखापाल अनिल गुंजाळ, रेखा हरदे आदी इथे उपस्थित होते. यावेळी सुनील गोसावी पुढे म्हणाले की देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या माध्यमामधून आजपर्यंत महिलांचे दोनशे ऐंशी बचत गट स्थापन करण्यात आले आहेत असं सांगून त्यांनी बचत गटाच्या कामकाजाची माहिती दिली आहे. यावेळी श्रीमती पुष्पा धनवटे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की बचत गटाच्या माध्यमामधून महिला सक्षम होत आहेत. उद्योग व्यवसायासाठी लागणारा पैसा उपलब्ध करण्याचं स्थान म्हणजे बचत गट. यासाठी सीएमआरसीच्या उपाध्यक्ष आशा बनकर, कमल मुसमाडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून महिलांचे सुरू असलेले उद्योग याबाबत चर्चा केली आहे. तर जळगाव येथील महिलांनी त्यांच्या कामकाजाबाबत माहिती दिली आहे. सुनील गोसावी, महेश आबूज आणि वैशाली देशपांडे, वंदना अल्लाट, शबनूर शेख यांनी यावेळी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रमाचं आयोजन बावीस मार्च रोजी देवळाली प्रवरा येथील बाबूराव पाटील सभागृहामध्ये केलं होतं. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत दीनदयाल उपाध्याय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापन झालेल्या बचत गट जळगाव येथील सुमारे पन्नास महिलांच्या पथकानं इथे भेट दिली आहे. यावेळी महिलांनी सुरू केलेल्या उद्योग व्यवसायाची पाहणी करण्यात आली आहे. तसेच युएलबीचे एल एफ आणि सीएमआरसीच्या कार्यकारिणी बरोबर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. त्यानंतर देवळाली प्रवरा नगर परिषदेअंतर्गत ओला आणि सुका कचरा व्यवस्थापन केंद्राला भेट देण्यात आली आहे. यावेळी व्यवस्थापक महेश आबूज यांनी सर्वांचे आभार मानलेत.
विकास महामंडळ अंतर्गत व देवळाली नगर परिषद अंतर्गत आज जळगाव येथील माहीमची टीम आपल्या देवळाली नगरपालिका येथे महिलांना एक व्हिजिट देण्यासाठी आलेली आहे. सदर व्हिजिटचं महत्त्व असं आहे की आपल्या एरियामध्ये जे काही उद्योग व्यवसाय चालू आहे महिला बचत गटांचे, तसेच एल एफचे कार्य व महिलांचे असणारे इतर प्रकारचे उद्योगसाठी आज ते भेट देण्यासाठी इथं आलेले आहे. सदर ह्या भेटीदरम्यान देवळाली नगरपालिकेअंतर्गत आणि माहीम अंतर्गत जे काय आज भेटीच्या दोन मिनिटं सर. महिला आर्थिक विकास महामंडळ व एन एल एम अंतर्गत देवळाली नगरपालिकेअंतर्गत आज आपल्या इथे जळगाव येथील अभ्यास दौरा आपल्याला भेटीसाठी आलेला आहे. या भेटीचा प्रमुख उद्देश आहे का महिला बचत गटांनी जे काही उद्योग व्यवसाय उभे केलेले आहे त्यांना ते भेटी देणार आहे. तसेच बचत गटातील ज्या महिलांनी कर्ज प्रकरण घेऊन उद्योगांची उभारणी केलेली आहे आणि भविष्यात या उद्योगापासून आपल्याला आपल्याकडे कोणत्या प्रकारे उद्योग केले जातील या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी ते आलेले आहे. तसेच जे काही माविमचा नगरपालिकेच्या अंतर्गत जे काम कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून बरेचसं सहकार्य आमच्या महामंडळाला मिळत असतं. तसं एवढं.
आर्थिक विकास महामंडळ अहमदनगर अंतर्गत असणारं प्रतिभा लोकसंचलित साधन केंद्र राहुरी याची मी अध्यक्ष आहे. आणि आमच्या कार्यालयाची स्थापना जी आहे ती दोन दोन हजार एकोणीसशे अकरा रोजी झालेली, अकरा साली झालेली आहे. आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत असणारं बचत गट जे आहे तीन हजार महिलांचं आमच्याकडे संघटन आहे. बऱ्याचशा महिलांनी उद्योग व्यवसाय पण सुरू केलेले आहे. आणि आता सध्या इथे आमच्याकडे देवळाली नगरपालिका अंतर्गत जळगावची टीम आमच्या संस्थेला या महिला बचत गटाला अभ्यास दौरा म्हणून आलेला आहे. त्या अंतर्गत आम्ही त्यांच्याशी खूप प्रकारची चर्चा केली. आता इथे सध्या बचत गटातील एक महिलेने बॅग बॅगा तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि ती स्वतः बॅगाचं स्टॉल पण लावलेला आहे. सध्या महिला बॅगा वगैरे बघतात. अशा पद्धतीने आमच्या महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत महिलांना महिलांचं सक्षमीकरण करण्याचं एक महिला आर्थिक विकास महामंडळाचा मुख्य हेतू असतो. आणि त्या अंतर्गत आमच्या सगळं सर्व संपूर्ण तालुक्यामध्ये आमचं काम चालू असतं. आणि.
मंडळ अंतर्गत प्रतिभा लोकसंचालित साधन केंद्र येथे मी देव देवळाली प्रवरा इथे यू एल बीचं काम म्हणजे दीनदयाल अंत्योदय योजनेअंतर्गत इथे व्यवस्थापक म्हणून काम करते आहे. तर येथे आमचे अठ्ठावन्न बचत गट आहेत आणि त्यात आम्ही पाच सहा ए एल एफ स्थापन केले आहेत आत्तापर्यंत. आणि त्या त्यानंतर दोन ए एल एफचं आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि बाकीचे पण आमचे रजिस्ट्रेशनसाठी ते प्रोसेसमध्ये आहेत. त्यानंतर त्या महिलांना संकल्पना प्रशिक्षण वगैरे त्यातनं दिलेले आहे, गटांना पण प्रशिक्षण दिले आहे. आणि आता महिलांची आम्ही उद्योग व्यवसायाकडे भर दिलेला आहे. महिलांची उद्योग व्यवसायाची उभारणी आम्ही आता करत आहोत. धन्यवाद.
आयोजित दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत नगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा इथे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव यू एल बी अंतर्गत महिला बचत गटांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या यू एल बीच्या अंतर्गत जे काही बचत गटांची स्थापना तसेच ए एल एफ यांनी केलेलं काम याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आणि ज्या महिला इथे अभ्यास दौऱ्यात कामी आलेल्या आहेत तर त्यांनी येथील महिलांकडून माहिती घेण्यात आलेली आहे.
तर भविष्यामध्ये चाळीसगाव यू एल बीच्या अंतर्गत जे काही उद्योग उभारणी होईल त्या माविमकडून याची प्रेरणा घेण्यात येऊन ते उद्योग व्यवसाय तिथे स्थापण्यात येतील. चांगलं आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे दोनशे ऐंशी बचत गटांची इथे स्थापना झालेली आहे. तसंच इथल्या एल एफचं कार्यही अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर इथला आदर्श घेऊन आम्ही भविष्यामध्ये आमच्या चाळीसगाव यू एल बीच्या अंतर्गत माविममार्फत चांगले उद्योग उभारणी आणि महिलांचे सक्षमीकरणासंदर्भात आम्ही योग्य कार्य करू.
चाळीसगाव जिल्हा जळगाव या ठिकाणच्या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने बचत गटासाठी जे काही कार्य चालू आहे त्या बचत गटातील महिला आज देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने आयोजित बचत गटांच्या कामकाजाची पाहणी करण्यासाठी आलेल्या होत्या. या सर्व महिलांचं आम्ही देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत केलं आणि त्यानंतर बचत गटाच्या वतीने महिलांनी जे काही विविध व्यवसाय उभा केलेले आहेत ते व्यवसाय त्यांना दाखवले. त्याचबरोबर या ठिकाणी जे महिला सक्षमीकरणाचं कामकाज चालू आहे त्याविषयी सविस्तर माहिती या बचत गटातील महिलांना दिली. नगर परिषदेला जे काही विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत त्याविषयी सुद्धा महिलांच्या समेत चर्चा केली. ठीक आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.